नाही म्हणाल्यात काय?
आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे चित्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक, जाणते राजा श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. अब्जावधी लोकांच्या मनात अधिराज्य करणारे, ज्यांचे नुसते नाव जरी ऐकले तर अंगावर शहारे येतात, अंगातलं रक्त सळसळते, अंगात छत्तीसाठीचे बळ येते, असा एक राजा फक्त रयतेसाठी जगला, असा एक योद्धा जो फक्त अन्यायाविरुद्ध लढला, असा एक नेता जो फक्त लोकहितासाठी झटला, असा एक वीरपुत्र छत्रपती शिवाजी महाराज. नमस्कार, मी शिवकन्या श्रेया प्रवीण पाटील आज तुमच्या समोर माझ्या राजाचे गुणगान करण्यासाठी उपस्थित आहे. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावर घाम फुटला. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावर घाम फुटला. मावळ्यांच्या झळकल्या नंग्या तलवारी, मुघल पळती माघारी, मुघल पळती माघारी. शिवबा, तुम्ही जर अजून 10 वर्ष जगला असता ना तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता, मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी साम्राज्यावर राज्य करण्यासाठी स्वतःची नाणी पाडली, अर्थव्यवस्था मजबूत केली, राज्यव्यवहार कोश तयार करून घेतला, मातृभाषेला सन्मान दिला, वाईट शक्तींवर जरा पसवण्यासाठी अनेक किल्ले त्यांनी उभारले. जसे त्यांनी दुर्ग उभा केले त्याच ताकदीने त्यांनी बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, शिवाजी काशीद, प्रतापराव गुजर असे अनेक नळदुर्ग सुद्धा उभा केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये असे अनेक प्रसंग आहेत, त्यापैकी एक प्रसंग मी तुम्हाला सांगते. महाराजांनी अफजल खानाचा कोता बाहेर काढला. महाराजांना अफजल खानाचा कोता बाहेर काढायला फक्त 2 मिनिट लागली होती, पण त्या यशस्वी 2 मिनिटांसाठी महाराजांनी तब्बल 1 वर्ष नियोजन केले होते, तब्बल 1 वर्ष. शिवाजी का जिंदा मुर्दा पेश करतो अशी कसम खाऊन निजापूरमधून 40,000 सैन्य घेऊन अफजल खान निघाला होता आणि त्याच दिवसापासून महाराजांच्या नियोजनाला सुरुवात झाली. महाराजांनी आपल्या हस्तकांकरवी अफजल खानाच्या हत्तीला विष देऊन मारले. तात्कालीन स्वारीवर निघालेल्या सरदाराचा हत्ती मरणं म्हणजे खूप मोठा अपशकुन. हत्ती कसा मेला हे खानाला कळलंच नाही, पण हत्ती मेला हे खरं. खानाच्या सैन्याचे मानसिक खच्चीकरण झालं. झाला सगळं संपलं, पराभव ठरलेला. अरे खानाच्या सैन्यातच काय तर स्वतः खानाच्या मनातच मानसिक खच्चीकरण इतकं झालं की त्यानं येता येतल्या आपल्या 60 बायकांना खुनी बावडीत बुडवून मारलं. का असं का केलं त्याने? कारण त्याला स्वतःलाच माहित नव्हतं आपण तिकडून परत येणार आहोत की नाही. रणात जिंकायचं आहे ना, मग आधी शत्रूला मनातून पराभूत करायचं असतं आणि मग रण सोपं जातं. अफजल खान तेथून निघाला. अफजल खानानं महाराजांना उघड्या मैदानावर आणण्यासाठी चाली प्रतिचाली केला. पण शत्रूच्या चालीत अडकणं म्हणजे पराभूत होणं. आपण शत्रूच्या नाही, शत्रू आपल्या चालीत अडकला पाहिजे. नियोजन कसं करावं, महाराजांनी नेमकं तसं केलं आणि अफजल खान अडकला महाराजांच्या नियोजनात. महाराजांनी जाणीवपूर्वक प्रतापगड निवडला. आता प्रतापगडच का, दुसरे गड का नाही निवडले? कारण खानाला उघड्या मैदानावर भिडणं म्हणजे मृत्यूला मगर मिठी मारणं. प्रतापगड निवडला कारण तो भुकट होता, झाडा झुडपांचा, तसेच सूर्याची किरण जिथं जमिनीपर्यंत पोहोचतच नाही असा प्रतापगड. महाराजांनी भेटायचा वक्त ठरवला. महाराज गडावरून खाली येणार. महाराजांनी शामियाना उभारला. महाराजांनी सोबत घेतलं जीवा महालाला. आता जीवालाच का सोबत घेतलं? कारण तो दानपट्टा चालवण्यात तरबेज होता आणि त्याच्यासमोर सय्यद बंडा. झुंजायचं झालं त्याच्याशी तर हवा फक्त जीवा. सोबत घेतलं संभाजी कावजी कोंडालकर. तो हत्तीसारखा धिप्पाड होता, अगदी अफजल खानासारखा. आखाड्यात पैलवान उतरवायचे म्हटलं तर एकाच गटातले हवेत म्हणून आणखी 8 अंगरक्षक घेतली आणि महाराज निघाले. नियोजनानुसार प्रत्येकाला कामगिरी दिली. महाराजांनी शामियानाच्या आत घेतले जीवाला. महाराज 2 वाजता शामियानात पोहोचले. अफजल खान बाहेर आला. 5-5.5 उंचीचे देखणे रुबाबदार शिवाजीराजे आज ते कदम येत आहे. त्याने आपले दोन्ही हात फैलावले आणि तो म्हणाला, आओ आओ शिवा, मेरे गले लग जाओ. महाराजांनी गळे भेट घेतली. खानानं मिठी आवळली. महाराज गुदमरले. खानाने आपली कट्यार काढली. महाराजांना दगा जाणवला. महाराजांनी आपली वाघनखी काढली आणि खुपसली खानाच्या पोटात आणि खानाचा कोता बाहेर काढला. खानाच्या ओरडण्याचा आवाज ऐकताच कृष्णाजी पुढे आला. तो महाराजांच्या मस्तकावर वार करणार या संधीचा फायदा उचलून सय्यद बंडा पुढे आला. तो महाराजांच्यावर वार करणार तोपर्यंत जीवाने त्याचा हात वरच्यावरच उडवला आणि इतिहास पुटपुटला. आणि इतिहास पुटपुटला, होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा. महाराजांनी आपल्या चरित्रात एक माणूस पुन्हा वापरला नाही आणि एक चाल परत वापरली नाही. महाराजांचा इतिहास वाचून, त्यांचा इतिहास ऐकून सगळे म्हणतात, राजे पुन्हा जन्माला या, पण जिजाऊ तर गर्भातल्या गर्भात मारल्या जायचंय तर राजे कसे जन्माला येतील सांगा मित्र हो. कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, कसा लागेल दिवा अशा पणत्या फोडल्यावर, कसा लागेल दिवा अशा पणत्या फोडल्यावर.
शिवरायांचे निधन दिनांक 3 एप्रिल 1680 रोजी रायगड येथे झाले. त्यांच्या निधनाची बातमी शाही साहेब खान औरंगजेबाकडे घेऊन गेला. त्याला वाटले महाराजांच्या मृत्यूची बातमी त्याला दिल्यावर तो खुश होईल. तो म्हणाला, जहापना, बडी खुशी की खबर है, बडी खुशी की खबर है. क्या हुआ, क्या खुशी की खबर है? आपला शत्रू गेला, जग सोडून गेला. कोण कोण गया? शिवा, शिवा हुजूर. त्याच वेळी औरंगजेबाने आपली नमाज वाचायची चटई खाली हतरली, त्यावर गुडघे टेकले आणि नमाजातील रुकात्या वाचू लागला. नमाजातील रुकात्या वाचून झाल्यावर त्याने अल्लाच्या दिशेने हात वर केले आणि तो म्हणाला, ए अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. धन्यवाद.